सर्व महिलांकरिता आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता महिलांकरिता नवीन योजना सुरू करण्यात आलेल्या आहेत. तर कोणकोणत्या नवीन योजना आलेल्या आहेत, त्याचप्रमाणे योजनेची लिस्ट आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहे. सर्वप्रथम महिलांकरिता जी काही नवीन योजना सुरू करण्यात आलेल्या आहेत दोन हजार पंचवीस आणि सव्वीस लेटेस्ट अपडेट आहे. तर आता यामध्ये जे काही योजनेची तुम्हाला लिस्ट दाखवत आहे. तर पहिली जी योजना यामध्ये तर मुख्यमंत्री कन्या विवाह सहाय्य योजना. तर या योजनेच्या अंतर्गत कन्येच्या लग्नासाठी म्हणजे मुलीच्या लग्नासाठी तुम्हाला आर्थिक मदत दिली जाते. त्यानंतर मुख्यमंत्री जी काही योजना आहे तर इथं घटकाच्या महिलांसाठी, गटाचे जे काही महिला आहे तर त्यांच्या मुलीच्या विवाहासाठी तर यांना अनुदान इथं दिले जाते. त्याचप्रमाणे सखी स्वयंरोजगार योजना, तर यामध्ये महिलांकरिता उद्योग किंवा एखादा व्यवसाय सुरू करण्यासाठी त्यांना अर्थसहाय्य दिले जाते. प्रधानमंत्री मुद्रा योजना, तर महिलांना जे काही घरगुती असेल लघु उद्योग कर्ज या योजनेच्या अंतर्गत देण्यात येते. तर तुम्हाला त्यामध्ये व्याजदर कमी प्रमाणामध्ये मिळून जाते. तर नारी शक्ती योजना, तर ग्रामीण भागातील महिलांसाठी स्वयंरोजगार योजना आहे. त्याचप्रमाणे सहा नंबरला जे लाडकी बहीण योजना, तर सर्व महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ इथं आता सुरू झालेला आहे, जे की दीड हजार रुपये प्रतिमाह जे की सरकारकडून महिलांना इथे देण्यात येते. ज्यांना कोणाला लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळत नसेल तर अशाने कमेंट करून नक्की सांगा. त्यानंतर आरोग्य आणि पोषण योजना, तर मुख्यमंत्री मातृवंदना योजना सुरक्षा योजनेच्या गर्भवती महिलांना लाभ दिला जातो. त्यामध्ये त्यांना पैसे देखील दिले जाते. त्याचप्रमाणे त्यांना बेबी किटसुद्धा दिले जाते. त्यानंतर जननी सुरक्षा योजना, त्यानंतर आयुष्यमान यो भारत योजना, तर यामध्ये पाच लाखाचा जो काही कार्ड आहे ते तुम्हाला महिलांकरिता देण्यात येते. त्यामध्ये तुम्हाला कोणत्याही दवाखान्यामध्ये जाऊन तुम्ही पाच लाखापर्यंत मोफत उपचार दरवर्षी करू शकता. त्यानंतर दूध व्यवसाय असेल तर तुम्हाला यासाठी जे काही अनुदान देखील दिले जाते. त्यानंतर शिक्षण आणि कौशल्य विकास योजना, तर यामध्ये महिलांना शिक्षण रोजगार, त्याचप्रमाणे आर्थिकदृष्ट्या दुर्बल महिलांना शिष्यवृत्ती, म्हणजे त्यामध्ये तुमच्या मुलीला किंवा तुम्हाला जे काही शिष्यवृत्ती दिली जाते. राष्ट्रीय कौशल्य विकास योजना आहे, प्रधानमंत्री कौशल्य विकास योजना आहे, तर यामध्ये भरपूर योजनेचा लाभ तुम्ही यामधून घेऊ शकता. त्यानंतर इथं उजाला योजना आहे, घरगुती जे की गॅस आहे ती तुम्हाला वर्षाला तीन गॅस मोफत इथे दिला जाणार आहे. त्यानंतर महिलांना हेल्पलाईन नंबरसुद्धा दिलेला आहे. सुरक्षा भारत अभियान महिलांसाठी जे काही जनजागृती करण्यात येत आहे. त्यानंतर इतर आर्थिक व सामाजिक सहाय्य योजना, तर त्यामध्ये राष्ट्रीय समाय सामाजिक सहाय्य योजना असेल, महिला विकास मंडळ योजना असेल, महिला बचत गट असेल, महिला प्रधानमंत्री आवास योजना असेल, तर त्यांना घरकुल जे की घर बांधण्यासाठी अनुदान देखील दिले जाते.
तर यामध्ये योजनेचा जो काही प्रकार आहे, मुख्य योजना आणि आवश्यक कागदपत्रे, विवाह कन्यास जी काही योजना आहे त्या त्यामध्ये मुख्यमंत्री कन्या विवाह सहाय्य लाडकी बहीण योजना, तर त्यासाठी जन्म प्रमाणपत्र, आधार कार्ड, त्याचप्रमाणे कुटुंबाचे प्रमाणपत्र म्हणजे त्याचं जे काही नोंदणी प्रमाणपत्र म्हणजे त्यांचं दाखला तुम्हाला इथं लागणार आहे, ते जर नसेल टी सी दिली तरी चालेल, बँक खाते, विवाहाचे प्रमाणपत्र लग्नासाठी. तर यामध्ये जे काही आरोग्य योजना आहे, शिक्षण कौशल्य विकास योजना आहे, तर यांसाठी जे काही डॉक्युमेंट्स तुम्हाला इथे लागतील ते तुम्हाला कोणकोणती योजना ते तुम्हाला ते दिसेल. त्यानंतर जे काही यो योजना आहे त्यानंतर त्यासाठी लागणारे आवश्यक कागदपत्रे, तर यावरती तुम्हाला कशाच्या रिलेटेड व्हिडिओ पाहिजे कमेंट करून नक्की सांगा. तर यावरती आपल्या चॅनलवरती सर्व अपडेट्स आणि सर्व नवीन व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलवरती बघायला मिळेल. त्यानंतर बहुतांश योजना ऑनलाईन अर्ज घेण्यासाठी आधार कार्ड, बँक खाते अनिवार्य आहे. म्हणजे काही संपूर्ण योजनेमध्ये जे काही बँक जे काही बँक पासबुक आणि आधार कार्ड इथं अनिवार्य आहे, किंवा तुम्ही जे आहे तुम्हाला जन्म प्रमाणपत्र असेल, बँकेचं जे काही खातं असेल ते तुम्हाला इथं आवश्यक कागदपत्रामध्ये तुम्हाला आधार कार्ड तुम्हाला कंपल्सरी आहेच, बँकेचं पासबुक कंपल्सरी आहे. त्यानंतर तुमचं जन्म प्रमाणपत्र ते जर नसेल तर तुम्ही टी सी किंवा मतदान कार्ड देखील देऊ शकता. तर ज्यांना कोणाला या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर त्यांनी कमेंट करून नक्की सांगा. तर आता महिलांकरिता जे काही नवीन योजना इथं सुरू करण्यात आलेली आहे, संपूर्ण योजनेचा लाभ तुम्ही आता घेऊ शकता. तर ज्यांना कोणाला यासाठी अर्ज करायचा असेल तर कमेंट करून नक्की सांगा. तर आपल्या चॅनलवरती तुम्हाला सर्व अपडेट्स आणि सर्व नवीन व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलवरती बघायला मिळेल. तर आता लाडकी बहीण योजनेचे पैसे खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. ज्यांना कोणाला पैसे मिळते की नाही कमेंट करून नक्की सांगा. Thank you.